अकोले येथे आयोजित माकपा अधिवेशनात समशेरपूरचे सरपंच कॉम्रेड एकनाथ मेंगाळ यांची मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या अकोले तालुका सचिवपदी पुनर्नियुक्ती करण्यात आली. याबद्दल समशेरपूर येथे ग्रामस्थांच्या वतीने ग्रामपंचायत कार्यालयात एकनाथ मेंगाळ यांचा सत्कार करण्यात आला. अकोले तालुका मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अकोले येथे शहीद भगतसिंग नगर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष कार्यालय अकोले येथे आयोजित पक्षाच्या आठव्या अधिवेशनात एकनाथ मेंगाळ यांची दुसऱ्यांदा तीन वर्षासाठी नियुक्ती करण्यात आली. पक्षाच्या या अधिवेशनात एकूण सतरा सदस्यांची निवड करण्यात आली आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या राज्य सचिव मंडळाचे सदस्य डॉक्टर अजित नवले व मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा सचिव कॉम्रेड सदाशिव साबळे यावेळी उपस्थित होते. सदर निवडीबद्दल समशेरपूर ग्रामस्थांच्या वतीने एकनाथ मेंगाळ यांचा सत्कार करून पुढील कार्यकाळासाठी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी अगस्ती कारखान्याचे संचालक सचिन दराडे, माजी सरपंच दत्तू माळी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य चक्रधर सदगीर, समशेरपूर सोसायटी संचालक राजू जोरवर, युवा नेते मंगेश चौधरी, नामदेव मधे, निवृत्ती मेंगाळ, ग्रामसेवक घिगे आदी उपस्थित होते.